किती तारखेला झाले होते?
त्यांना अजून व्यवस्थित नीट नाही.
त्यांना नका विचारू.
तर सध्या आपण ह्या ठिकाणी एक दुसरा पॉईंट आहे करमाळा नगरपालिकेचा, जे आपण पाहिलं की महात्मा फुले पुतळ्यापाशी एक स्थिर सर्वेक्षण पथक आहे आणि त्या ठिकाणी स्थिर सर्वेक्षण पथक असताना तिथे तर कोणीच नाही आहे. फक्त आता त्या ठिकाणी पत्रकार बांधव गेल्यानंतर त्या ठिकाणी सर्व वाहनांची तपासणी म्हणजे तपासणीसाठी का नगरपालिकेचे अधिकारी आले आणि त्या ठिकाणी तपासणी करण्यास सुरुवात केली. आता आपण दुसऱ्या पॉईंटवर आलेलो आहोत, जे करमाळा नगरपालिकेचं तुळशी वृंदावन आहे आणि जो विटाई हॉस्पिटलच्या समोर म्हणजेच देवीच्या माळ्याकडे जाताना जो मार्ग लागतो त्या ठिकाणी हा रस्ता आहे. आता आपण त्यांची जी वही त्यांना दाखवण्याची विनंती केली, त्यांना सांगितलं की बाबा आम्हाला आपण वहीमध्ये आतापर्यंत काय एंट्री झालेली आहे ते दाखवावी, म्हणजे आपण विनंती केल्यावरून त्यांनी दाखवले. ते आतापर्यंत त्यांच्याकडं 22 ते 23 एक्झॅक्ट एक 25च्या आसपास वाहनांची तपासणी त्यांनी केलेली आहे. म्हणजे निवडणुका सुरू झाल्यापासून ते आतापर्यंत त्यांच्या 25-26च्या आसपास वाहनांची तपासणी ह्या म्हणजे ह्या स्थिर सर्वेक्षण पथकाच्या अंतर्गत करण्यात आलेली आहे. म्हणजेच निवडणुका आता 6-7 दिवस किंवा 8 दिवस झाले या ठिकाणी सुरू झालेले आहेत, परंतु त्यामध्ये फक्त 20, 25, 26 किंवा 30च्या आसपास जर वाहनांची तपासणी होत असेल तर नेमकं की स्थिर सर्वेक्षण पथकाच्या अंतर्गत किती तपासणी केली असेल त्याचा आपल्याला अंदाज येतोय. तर या स्थिर सर्वेक्षण पथकाअंतर्गत होणाऱ्या कामात नेमकं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं लक्ष आहे का नाही किंवा अधिकारी कर्मचारी यांना कशा प्रकारे सूचना दिल्या जात आहेत हेच या ठिकाणी आता आपल्याला पाहायला मिळतंय. नेमका विषय काय आहे हे या ठिकाणी दिसून येत आहे. तर सध्या आपण करमाळा नगरपालिकेसमोर आलेलो आहोत. या ठिकाणी आपण पाहतोय की जे जल काय फास्ट सर्वेक्षण टीम म्हणजेच काय जलद भरारी पथकं आहेत त्यांच्यासुद्धा वाहनं या ठिकाणीच आहेत. ते दररोज कंटिन्यू याच ठिकाणी लागून असतात.
फक्त करमाळा शहरातील नेमकं आता भरारी पथकाची नेमकं काय काम आहेत किंवा काय आहे नेमकं हेच आता नेमकं समजण्यासाठी आता काही मार्गच नाही आहे. हे दररोजची या ठिकाणी आपल्याला वाहनं या ठिकाणी दिसतात. नेमकं आता त्यांनी कागदोपत्री कशा प्रकारे कुठं गेले असतील किंवा काय हे आपण सांगू शकत नाही आहे, परंतु जी वाहनं आहेत ती वाहनं या ठिकाणीच सततची दररोजची दिसून येतात. हे अशी हे सर्व काही करमाळा नगरपालिका निवडणुकीची सर्व काही प्रक्रिया सुरू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो ही सर्व काही प्रक्रिया.